नमस्कार. पेठनाका येथे होणाऱ्या ओपनच्या वनश्री केसरी या बैलगाडा शर्यतीविषयक जाणून घेऊया. मान्य श्री सम्राट बाबा महाडिक, भाजपा शिराळ वाळवा विधानसभा निवडणूक प्रमुख, चेअरमन वाळवा शिराळ दुग्ध संघ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे ओपनचे मैदान, मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, दिनांक 22/12/2023 रोजी सकाळी 8 वाजता वनश्री केसरी 2023. प्रवेश फी आहे 3000 रुपये. आत्ता बक्षिसांविषयक जाणून घेऊया. प्रथम क्रमांकास बक्षीस आहे 3,00,303, द्वितीय क्रमांकास 2,00,303, तृतीय क्रमांकास 1,03,000, चतुर्थ क्रमांकास 73,000, पंचम क्रमांकास 53,000, सहाव्या क्रमांकासाठी असणार आहे 33,000 आणि सातव्या क्रमांकासाठी आहेत 23,000. अशा प्रकारे या मैदानावर बक्षिसे आहेत आणि ही बक्षिसे सर्व रोख रकमेत देणार आहेत आणि हे मैदान अतिशय गाजणारसुद्धा आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.